स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग बहात्तरावा आणि त्याचं विवरण. जे जे होणे ते ते घडे, प्राणी नाहक हिंपुडे. काय आहे तुझे हाती, वा विचित्र कर्मगती. सर्व बांधले कर्मानी, संतबोध घेई ध्यानी. सुख दुःख लाभ हानी, आले भोगा समभानी. तुझा तूची रे कारण, नाही कोणासी दूषण. नित्यचिंती स्वामी पाय, तो करी मंगलमय. मंगलाचे जो मंगल, ब्रह्मरूप स्वामी बाळ. ऐका होता अत्यानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. याचा भावार्थ असा, जे जे जसं घडायचं असतं तसंच घडतं. जे घडलं ते पाहून मनुष्य प्राणी उगाचच कष्टी होतो. माणसाच्या इच्छेला काय अर्थ आहे? त्याच्या हातात काय आहे? कर्मगती विचित्र आहे हे ओळखावं. इथे सर्व काही कर्माच्या नियमांनी बांधलं गेलं आहे. संत मंडळी जो उपदेश करतात त्यातील बोध आपण घ्यावा. सुख दुःख लाभ हानी दोन्ही समान मानून भोगाव्यात. तुझ्या वाट्याला जो भोग आला त्याला कारण तूच आहेस. उगाच दुसऱ्या कुणाला दूषण देण्यात अर्थ असत नाही. या मनस्तापातून सुटका व्हावी असं वाटत असेल तर स्वामीचरणांचं स्मरण करावं. ती गुरुशक्ती तुला शांतता देईल. मंगलाचंही अमंगल अशी ती ब्रह्मरूप सद्गुरू शक्ती आहे. त्या शक्तीशी सत्तेशी एकरूप झाल्यास श्रेष्ठ आनंदाची प्राप्ती होईल. स्वामी स्वरूपानंद म्हणजेच ती ब्रह्मरूप सत्ता आहे. त्या सत्तेशी समरस होऊन त्यांची सेवा करावी. आता या अभंगावरचं चिंतन असं, जगाबद्दल आणि जीवनाबद्दल विचार करू जाता कधीकधी तिथला विसंवाद, विसंगती यांचीच जाणीव अधिक होऊ पाहते. सर्वच घडामोडी आपल्या इच्छेप्रमाणे, अपेक्षेप्रमाणे घडाव्यात अशी अपेक्षा अज्ञानानं मनुष्य ठेवीत असतो. मानवी जीवन, भूगोल, खगोल सृष्टीत अनेक ऊर्जा काम करीत असतात. कोणाच्या कोणत्या ऊर्जा कशा प्रकट होतील याचा अंदाज बांधता येत नाही, भरवसाही देता येत नाही. आपल्या हातात काहीच असत नाही. खरं तर माणसा इतका दुबळा प्राणी अन्य कोणी नसेल, पण उगाच तो भ्रमानं आपली सत्ता सर्वांवर आहे असंच वागत बोलत असतो.
विचार केला असता असं ध्यानात येतं की मनुष्य कर्मगतीनं बांधला गेला आहे. या सृष्टीतही एक अव्यक्त शक्ती आहे, ती अनंत अपार आहे. ती शक्ती आपल्याला खेळवत असते, तिलाच प्रारब्ध म्हणतात. ईश्वराची इच्छा असंही कोणी मानतात. यावर विवेकबोधानं श्रद्धा ठेवावी. संघर्ष न करता, अस्वस्थ न होता येणारी सुख दुःख सहन करावीत. मनाप्रमाणे घटना घडोत किंवा मनाविरुद्ध घडोत, हा नियतीचा खेळ आहे हे जाणून तो साक्षीत्वानं पाहावा. संत सांगतात, सुखात दुःखात कसंही असा, सद्वर्तन सोडू नका. यालाच कोणी सांगतात नामस्मरणात राहा, सत्संग करा, ध्यान करा वगैरे वगैरे. कोणत्याही द्वंद्वात्मक परिस्थितीत समबुद्धी स्थिर ठेवणं यालाच समत्व बुद्धियोग असं म्हणतात. तो साधावा. कुणालाही दूषण न देता परमात्म्याला शरण जावं हा उत्तम उपाय आहे. नियतकर्म न्यायरीतीनं, धर्मानं किंवा गुरु आज्ञेप्रमाणे करावीतच, त्यानंच जीवन मंगलमय होतं. भक्तिमार्ग, कर्ममार्ग, ज्ञानमार्ग आपल्या प्रकृतीला मानवेल त्याप्रमाणे भगवंताची आज्ञा मानून स्वीकारावा. प्रामाणिकपणे रसमय होऊन त्याचं आचरण करावं. संतकृपा, गुरुकृपा अशा साधकाला मार्गदर्शन करण्यास धावून येते. सद्गुरू साधकाची काळजी घेतातच. मामा सांगतात, मी ब्रह्मस्वरूप अशा स्वरूपानंदांची बालकभावानं सेवा करतो. गुरुतत्वाशी ऐक्य साधणारं भजन करतो आहे. गुरु आणि ब्रह्म एकच आहेत. गुरुरूप ब्रह्मरूप होणं हीच सद्गुरूंची उत्तम सेवा आहे. आम्हा सद्गुरू तोची परब्रह्म, ऐसा नित्य निजभाव सप्रेम, हेची गुरुसेवा उत्तमोत्तम, शिष्य परब्रह्म स्वये होय, असं एकनाथ महाराज सांगतात. हे होतं बहात्तराव्या अभंगाचं विवरण. उद्याच्या भागात त्र्याहत्तराव्या अभंगाचं विवरण आपण ऐकूया. पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री, श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.